या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. पत्रकारांनो, आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, डॉक्टर मनगोळी. पत्रकार हा समाजातील विविध प्रश्न मांडतो. श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानच्या आदर्श पत्रकार पुरस्काराचे वितरण. सोलापूर. पत्रकार हा समाजातील विविध प्रश्न मांडतो. पत्रकार हे रात्री उशिरापर्यंत कार्यरत असतात. वातावरणातला बदल आणि प्रदूषण वाढले आहे. धकाधकीच्या आयुष्यात पत्रकार हा स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. आरोग्यही तितकेच महत्त्वाचे आहे. आरोग्य जपले तरच समाजाचे प्रश्न आपण पत्रकार मांडू शकतो. त्यामुळेच पत्रकारांनी आपल्या आरोग्याची योग्य काळजी घेणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन मनगोळी हॉस्पिटलचे डॉ अरुण मनगोळी यांनी केले. श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानचा आदर्श पत्रकार पुरस्कार वितरण सोहळा समाज कल्याण केंद्र, रंगभवन चौक येथे पार पडला. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी विचारमंचावर बिल्डर असोसिएशनचे सोलापूर शाखेचे अध्यक्ष संतोष कलकुटगी, दमाणी विद्यामंदिरचे संचालक नयनकुमार नोगजा, नट्स मिठाईचे प्रमुख भावेश शहा, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, संस्थापक महेश कासट आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पत्रकार दिनाचे औचित्य साधून दैनिक वृत्तपत्र व वृत्तवाहिन्यांच्या पत्रकारांचा आदर्श पत्रकार पुरस्काराने गौरवण्यात आला. पुरस्काराचे हे आठवे वर्ष आहे. सूत्रसंचालन प्रथमेश कासार यांनी केले, तर आभार प्रदर्शन मयूर गवते यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष अलकुंटे, गणेश येळमली, सचिन लोणी, श्रीपाद सुत्रावे, अभिजित वानकळस, दीपक करकी, राजेश केकडे, साहेबराव परबत, रेबन कोळी, महेश ढेंगले, तुकाराम चाबुकस्वार, गणेश लेंगरे, शिवराज नगरकर, शिवानंद नागणसुरे, अक्षता कासट, संगीता बच्चल, मनुश्री कासट, शीला तापडिया, शुभांगी लचके, सुजाता संकरगी, तृप्ती पुजारी, ज्योती गायकवाड, संगीता नागणसुरे आदींनी परिश्रम घेतले. हे आहेत पुरस्काराचे मानकरी. विशेष गौरव पुरस्कार संजय पाठक, दैनिक पुढारी, तर आदर्श पत्रकार पुरस्कार श्रीनिवास दासरी, दैनिक दिव्य मराठी, पद्माकर कुलकर्णी, आकाशवाणी केंद्र, रणजित जोशी, दैनिक एकमत, अविनाश गायकवाड, दैनिक तरुण भारत, रुपेश हेळवे, दैनिक लोकमत, आफताब शेख, ABP माझा, राजकुमार माने, दैनिक संचार, गणेश कांबळे, दैनिक सकाळ, परशुराम कोकणे, स्मार्ट सोलापूरकर आदी पत्रकारांचा पुरस्काराने गौरव करण्यात आला. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल व पुष्पगुच्छ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.